नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी 28 वर्षीय तरुण दुचाकीखाली दबून ठार. श्रीरामपूर येथील घटना. नवीन वर्षाचा पहिला दिवस उजळला सुद्धा नाही कीच एका 28 वर्षीय तरुणाच्या अंगावर त्याचीच दुचाकी पडल्याने त्या दुचाकीखाली दबून त्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना 1 जानेवारी 2025 रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या श्रीरामपूर येथील रहिवासी असलेला किरण वामन गोरे, वय 28 वर्ष, राहणार गुणवंतराव देशमुख महाविद्यालयाच्या मागे, श्रीरामपूर pusad, त्याचे स्वतःचे मंडप डेकोरेशनचे काम करतो. नवीन वर्षानिमित्त श्रीरामपूर येथीलच जुनी पोलीस चौकीजवळ असलेल्या नवीन कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी किरण गोरे मार्फत डेकोरेशनचे काम करण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. नवीन वर्षाचा आनंदोत्सव साजरा करत कधी मध्यरात्र झाली कळालेच नाही. रात्री अंदाजे 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास कार्यक्रम संपला. परंतु यावेळी किरण गोरे यांनी मोठ्या प्रमाणावर मद्यपानाचे सेवन केले होते. यामुळे त्यास कोणत्याही प्रकारची शुद्ध नव्हती. दिनांक 1 जानेवारी 2025 रोजीच्या मध्यरात्री 2 नंतर ते सकाळी 6च्या पहिले कॉम्प्लेक्स समोर लावलेली त्याची होंडा युनिकॉर्न दुचाकी क्रमांक MH 29 CC 4753 हा काढण्यासाठी गेला असावा आणि मोठ्या प्रमाणावर मद्यपान केले असल्यामुळे कोणत्याही प्रकारची शुद्ध नसल्यामुळे त्या दुचाकीसह त्याचा तोल जाऊन कॉम्प्लेक्सच्या खालच्या भागात जाऊन पडला. या घटनेत होंडा युनिकॉर्न ही दुचाकी त्याच्या अंगावर पडली व त्या दुचाकीचा लेग गार्ड त्याच्या छातीमध्ये खुपसल्यामुळे त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सकाळी अंदाजे 6 वाजताच्या सुमारास पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. घटनेचा प्राथमिक तपास पोलीस हवालदार किशन जाधव यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुदाम आडे हे करीत आहे.